जय राम जय जय राम सीतावर रामचंद्र की जय. श्री राम
कोर्ले येथील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेवी जुगाई मंदिरात राम नाम घोष. प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने जुगाई मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा निमित्ताने संपूर्ण देशभर घरोघरात मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. ठिकठिकाणी रामनाम जप करून हा सोहळा साजरा केला जात आहे. सोमवारी अयोध्या नगरीत प्रभू श्रीराम यांचा मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा पार पडत आहे. या निमित्ताने देशभर घराघरात, गावागावात, मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. त्यामुळे आजचा दिवस श्री प्रभू रामचंद्र यांच्या जयघोषात उत्साहवर्धक व चैतन्यदायी वातावरणात संपन्न झाला. देवगड तालुक्यातील कोर्ले या गावात श्रीदेवी जुगाई मंदिरात आज दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या निमित्ताने कोर्ले सरपंच विश्वनाथ खानविलकर, नितीन करंदीकर, सुधीर रानडे, विजय मगाम यांच्या पुढाकाराने या मंदिरासह विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. अयोध्या नगरी येथील प्रभू श्रीराम मंदिर येथे मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने देवगड तालुक्यातील कोर्ले या गावात श्रीदेवी जुगाई मंदिरात सकाळी सात वाजल्यापासून रामभक्तांनी उपस्थिती दर्शविली. या निमित्ताने मंदिरात अभिषेक करण्यात आले. सकाळी दहा वाजल्यापासून रामनाम जप करण्यात आले. यामुळे मंदिरातील वातावरण भक्तिमय झाले. प्रभू रामचंद्रांच्या चरणी लीन होऊन रामभक्त पुरुष आणि महिला यांनी रामनाम जप केला. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्रांचा जयघोष करून मंदिर परिसर राममय बनला. रामनामाच्या जयघोषाने वातावरण चैतन्यदायी व भक्तिमय झाले. राम भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शविला.
रामचंद्र की जय. राम जय राम जय जय राम श्री राम जय राम राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री.
त्यानंतर पालखी प्रदक्षिणा झाली. तर मंदिर परिसरात पालखी नाचविण्यात आली. सहभागी रामभक्तांनी डोक्यावर जय श्रीराम लिहिलेल्या भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. तर भगवे झेंडे घेऊन रामभक्त या सोहळ्याला सहभागी झाले होते.
त्यानंतर पालखी मंदिरात आल्यानंतर महाआरती संपन्न झाली. यानंतर महाप्रसाद संपन्न झाला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम या मंदिरात संपन्न झाले.
त्रिभुवन मंडित माळ शोभत गळा, आरती ओवाळू पाहू ब्रह्म पुतळा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर सकाराचे खान करी धनुष्यबाण, मारुती पुढे उभा कर जोडून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघजा, भरत शत्रुघ्न दोघे सामर्थ्याने, भरत शत्रुघ्न दोघे सामर्थ्याने. स्वर्गातून देव श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू रत्नागणित माणिक वर्णो काय मुकुटी, रत्नागणित माणिक वर्णो काय मुकुटी. आरती ओवाळू पाहू सौभाग्य श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू गाऊ सुंदर मेघश्याम.
या निमित्ताने पाहूया काय म्हणाले गावातील प्रमुख.
नमस्कार, जय श्रीराम. जय श्रीराम या नामघोषानं संपूर्ण संपूर्ण देश जो आहे तो ग- निनादून निघला निघालेला आहे. सं गावागावामध्ये विविध स धार्मिक स्थळांवरती अ, विविध कार्यक्रम होताना आपल्याला आढळत आहेत. प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा आपल्या अयोध्या नगर नगरीमध्ये येणार आहेत. त्या ठिकाणी राम मंदिराचं पुनर् प प्र प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि आज हा सोहळ्याचा दिवस जो सु सुवर्ण दिवस आज अ, उजाडलेला आहे आणि सकाळपासून संपूर्ण देशभर धार्मिक स्थळावरती नाक्या नाक्यावरती विविध कार्यक्रम होताना दिसत आहेत आणि हा सोहळा अत्यंत एक महादिवाळीसारखा साजरा होत आहे आणि या महादिवाळीमध्ये विविध गावांमधून हा सोहळा साजरा होत आहे. आपण आलो आहोत कोर्ले येथील अ, जुगाई म मंदिरामध्ये. दे अ, प्रसिद्ध देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. या दे देवस्थानामध्ये देखील सकाळपासून कार्यक्रम सुरू आहे. आपण जाणून घेऊया या या देव देवस्थानाच्या मानकऱ्यांकडून काय काय कार्यक्रम अ, या अ, निमित्तानं साजरे होत आहेत. जय श्रीराम. कसा काय सोहळा साजरा होतो आहे?
नमस्कार, आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत. संपूर्ण भारतवर्ष ज्या सुवर्ण क्षणाची वाट बघत होतं तो सुवर्ण क्षण मला वाटतं अगदी अर्ध्या तासावरती येऊन ठेपलेला आहे. आणि संपूर्ण आपण म्हटलात तसंच जसं देशभरामध्ये उत्साह आहे तसंच जगभरातल्या अनेक देशांमध्ये सुद्धा हा उत्साह आहे आणि तेवढाच उत्साह आज आमच्या या कोर्ले गावामध्ये आहे. आमच्या गावचे सरपंच विश्वनाथजी खानविलकर की जे गावचे गावप्रमुखही आहेत, त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन करून आमच्या दोन्ही मंदिरामध्ये श्री जुगाई देवी मंदिर आणि ब्रह्मदेव मंदिर या दोन्ही मंदिरांमध्ये काय कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आत्ता आपण पाहिलं की पालखी प्रदक्षिणा झाली, देवीचं पूजन झालं, स सकाळी अभिषेक झाला. यानंतर दुपारी चार वाजता या ठिकाणी आम्ही सुश्राव्य असं श्री रामाच्या जीवनावर आधारित असं कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी पाच नंतर ब्रह्मदेव मंदिरामध्ये आम्ही दिवे लावून त्या ठिकाणी रोषणाई करणार आहोत आणि दिवाळी साजरी करणार आहोत. खरोखरच अतिशय भावस्पर्शी आणि अतिशय आनंददायी असा हा क्षण आज आपण सगळेजण साजरा करतोय आणि त्यानिमित्तानं आपल्या निर्धार चॅनेलचे आम्ही मनापासून आभार मानतो की छोट्याशा गावात येऊन तुम्ही हे प्रक्षेपण, तुम्ही हे रेकॉर्डिंग करताय आणि सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. धन्यवाद.
काय सांग?
एकदा असे जे कार्यक्रम आहेत या सगळ्या क्रम कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आम्ही हिंदू आहोत आणि हिंदूच राहणार आहोत. त्या हिंदूंचं जे प्रतीक आहे श्रीराम प्रभू, त्यांचं आज अयोध्येत पुनर् पदार्पण होणार आहे आणि त्यासाठी आपण इथे सगळे जमलो आहोत. पुढे आपण हिंदू आहोत हे प्रत्येकाने लक्षात ठेवून हिंदू धर्म वृद्धिंगत करण्यासाठी जे जे काय करता येईल ते प्रत्येकाने मनापासून करावं. धन्यवाद.
नक्कीच प्रभू राम हे आदर्श आहेत. अधिक माहितीसाठी खानविलकरांची वा- बातचीत करतो. कसं काय गावामध्ये कार्यक्रम होतो आहे?
आज आपल्या खरोखरच आज जगामध्ये म्हणावं लागेल किंवा आज आपल्या देशामध्ये आज जो श्रीराम प्रभूंचा जो कार्यक्रम होतो आहे, हा कार्यक्रम आनंद आज सगळ्या जगामध्ये, आज देशामध्ये चालू आहे. तसंच आज आपलं एक छोटंसं एक गाव कोर्ले, या गावामध्ये सुद्धा आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. खरोखरच आज आमचे मोदी साहेब यांनीसुद्धा ह्या कार्यक्रमासाठी जे तिने आव्हान केलं, त्या आव्हानाला संपूर्ण देशभरातील लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या प्रतिसादाप्रमाणे हे कार्यक्रम सर्व आयोजित केलेले आहेत. आणि हे कार्यक्रम चांगल्या पद्धतीत आम्ही जिकडे तिकडे जातो त्या त्या ठिकाणी आम्ही ऐकतो तर कार्यक्रमाची रूपरेषा प्रत्येकाने गावोगावी, प्रत्येकाने मंद मंदिरामध्ये, प्रत्येका प्रत्येक लोकांनी घरोघरी अशा पद्धतीत दिवाळी साजरी करायची, असं हे सगळं जे जे लोकांनी जे ठरवलं त्याप्रमाणे आज लोकांनी त्या पद्धतीत कार्यक्रम केलेले आहेत. तसं आम्ही ह्या कोर्ले जुगाई मंदिर या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम छोटासा एक आयोजित केला आणि त्याला आपल्या संपूर्ण गावातील भाविकांनी, आपल्या गावातील लोकांनी इथे येऊन, महिला मंडळ असू देत, मुला शाळेतले असू देत, सर्वांनी येऊन इथे आम्हाला चांगले एक प्रतिसाद दिला आहे आणि जय राम जय श्रीराम ह्या घोषाने इथे परिसर सगळा दणदणून दिला. आज आणि असेच कार्यक्रम पुढे चालू राहावेत ही आम्ही प्रार्थना करतो श्रीरामाला आणि इथे थांबतो. जय.
च्या जयघोषामध्ये गावोगावी हा कार्यक्रम, हा उपक्रम अ, साजरा होत आहे. खऱ्या अर्थानंच या ठिकाणी संपूर्ण गावागावामध्ये एक म महादिवाळी आपण म्हणता येईल ती साजरी होत आहे आणि या स सोहळ्याला संपूर्ण अ, जनसमुदाय हा एकवटलेला आहे, गाव एकवटलेला आहे. निश्चितच येणारा काळ या कार्यक्रमाला निश्चितच यादगार ठरेल, यात अ, शंका नाही.
Number one Nirdhar news, Korle.